रामपूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील माळी वस्ती येथे श्री ग्रंथराज पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सुरू. रामपूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील माळी वस्ती येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. दिनांक 11/5/2025 ते गुरुवार दिनांक 15/5/25 अखेर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांची खास करून या ठिकाणी उपस्थिती होती. दिनांक 11 रोजी हबप गुलाबराव शिंदे महाराज घाटनांद्रे यांचे प्रवचन झाले. तर सोमवार दिनांक 12/5/2025 रोजी हबप तुकाराम गुरु महाराज आगळगावकर यांचे प्रवचन झाले. मंगळवार दिनांक 13/5/2025 रोजी हबप श्री गुरु कौस्तुभ राव मलक वास्कर महाराज पंढरपूर यांचे कीर्तन झाले. तर बुधवार दिनांक 14/5/2025 रोजी हबप राजेंद्र झरेकर महाराज बोरगाव यांचे कीर्तन झाले. तर गुरुवार दिनांक 15/5/2025 रोजी काल्याचे कीर्तन सेवा हबप राजेंद्र झरेकर महाराज बोरगाव यांचे कीर्तन झाले. या कीर्तन सोहळ्यासाठी शेवटच्या दिवशी सर्वोदय पतसंस्थेचे चेअरमन अशोकराव पाटील, संतोष काळे यांच्यासह तुकाराम माळी रामपूर, चंद्रकांत माळी रामपूर, आप्पासाहेब माळी रामपूर, मोहन माळी रामपूर यांच्यासह शंकर हिरळे, परशु घाटके यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या बरोबर बाळू घोडके, संजय माळी, बसवेश्वर तरुण मंडळ माळी वस्ती यांच्यासह अनेक मान्यवर या कीर्तनासाठी खास करून उपस्थित होते. या कीर्तनानंतर महाप्रसाद झाला. त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.
ती म्हातारी गवळण म्हणाली, काय काय चाललंय काय दोघांचं? कसं होतंय माहिती आहे का? टाळकऱ्याच्या ए पोरा, आरती त्याचं राग त्यात पडेल. त्याला ते भरायला पाहिजे होतं पूर्ण, मग ते चालतंय तसं ते. नाही तर ताट तर बारकं पाहिजे होतं. हॅलो, आता आपण अंगारा खातो देवरोशन दिल्याला, मग ह्याला काय होतंय? देवरोशन दिल्याला अंगार खातो नाही, एवढा अंगारा खावा, पुढच्या आमुशाला गुण आलाच पाहिजे. तिथं अंगारा चालतो नाही, इथं काय होतंय? असू दे भाऊ, बरोबर मध्ये लाव, बरोबर मध्ये लाव, सगळ्यात राग पसरू दे असं.
है नाही, तिथं विश्वास बसते ना आपला.
इथं बसत नाही.
इथं पोराची गोष्ट आहे, हे कुठल्या सामान्य सर्वसाधारण माणसाची गोष्ट आहे. हा कोण आहे? देव आहे, देव. तिथून विश्वासावर शिक्कामोर्तबी झाला आणि मग कळलं की हे सामान्य पोरग नाही. महाबळ भट्ट सांगत होता तेच बरोबर आहे. हे सामान्य नाही, हे खरंच एक दिवस यादव कुलाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. विश्वासाला तिथं फिट्टपणा आला महाराज. आणि मग कळू लागलं की हे सामान्य पोरग नाही, हा देव. अशा खोड्या वाढत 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 गेल्या आणि सगळ्या गवळणी एक दिवशी एकत्र झाल्या. सगळ्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्रास दिला त्या सगळ्या गवळणी सगळ्यांनी मिटिंगच घेतली बचत गटाची आणि सांगितलं की आज सगळ्या कुणीच राहायचं नाही आणि जी राहिले याच्यामधून तिला पुन्हा आपल्या गटात घ्यायचं नाही. सगळ्या सगळ्या गोष्टी एका एकत्र झाल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.